मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने पूर्णात भाजपाच्या वतीने जल्लोष. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दिनांक 5 डिसेंबर रोजी मुंबई येथे शपथविधी पार पाडल्यानंतर पूर्णा तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा बसवेश्वर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हा सरचिटणीस लक्ष्मीकांत कदम, जिल्हा उपाध्यक्ष बळीराम कदम, तालुकाध्यक्ष नरहरी ढोणे, तालुका सरचिटणीस राजाभाऊ चापके, तालुका उपाध्यक्ष कैलास सौराते, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर अजय ठाकूर, पूर्णा शहराध्यक्ष प्रशांत कापसे, तालुका कोषाध्यक्ष मधुकर मुळे, प्राध्यापक शेख अमीन सर, चंद्रकांत टाकळकर, संजय अंभोरे, विलास कदम, बालाजीराव कदम रामपुरे, अरुण परडे, सिद्धार्थ गजभारे, प्रशांत भायेकर, माऊली कदम सह मोठ्या संख्येने भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथविधी सोहळा पार पडला. त्याबद्दल मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. तसेच एकनाथरावजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली व राष्ट्रवादीतर्फे अजितदादा यांनी ही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो व मागील काळातील कामाप्रमाणेच लोकहिताचे कामं करतील अशी अपेक्षा ठेवून मी माझे दोन शब्द
महाराष्ट्रातील जनतेने या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला स्पष्ट कौल दिला आणि माननीय महाराष्ट्राचे भाग्यविधाते, आमचे सर्वांचे लाडके माजी उपमुख्यमंत्री तथा सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. तसेच देवेंद्रजींना महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यापुढेही महाराष्ट्र प्रगतिशील काम करत राहील आणि देशामध्ये एक नंबरचं राज्य होईल यात अशी अपेक्षा बाळगतो. आज या निमित्ताने पूर्णेमध्ये सर्वत्र पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करून आजचा दिवस आम्ही साजरा केलेला.